राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार पक्षाच्या वतीने लाडक्या बहिणींसाठी धुळे जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. महाराष्ट्रातील सरसकट महिलांना दरमहा एकवीसशे रुपये देण्याचे आश्वासन महायुती सरकारने निवडणुकीपूर्वी दिले होते. मात्र आता सत्तेवर आल्यानंतर विविध अटी आणि नियम लावून अनेक महिलांचे अर्ज बाद करण्यात येत आहेत. त्यामुळे गोरगरीब वंचित महिलांची फसवणूक होत असल्याचा आरोप राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी केला आहे. या पार्श्वभूमीवर पक्षाच्या वतीने रणजित राजे भोसले यांच्या नेतृत्वाखाली धुळे जिल्हाधिकारी जितेंद्र पापडकर यांना निवेदन देण्यात आले. महायुतीच्या नेत्यांनी मोठ्या गाजावाजाने महिलांकडून फॉर्म भरून घेतले. लाखो महिलांनी आवश्यक कागदपत्रे जोडून अर्ज भरले. त्यासाठी अनेक महिलांनी हजारो रुपये खर्च केले. मात्र आता ट्रॅक्टर, फोर व्हीलर, शेती, इन्कम टॅक्स यासारख्या निकषांचा आधार घेत अर्ज बाद केले जात आहेत. त्यामुळे लाडक्या बहिणींना आश्वासन देऊन फसवण्याचे काम महायुती सरकार करत असल्याचा आरोप निवेदनात करण्यात आला आहे. यापूर्वी ज्या महिलांना दरमहा एकवीसशे रुपये मिळाले त्या सर्व महिलांना ही रक्कम पुढेही मिळावी आणि कोणत्याही पात्र महिलेचे नाव काढू नये अशी मागणी निवेदनातून करण्यात आली. सरकारने त्वरित हा निर्णय दुरुस्त करावा, अन्यथा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार पक्षाच्या वतीने गोरगरीब महिलांना एकत्र करून तीव्र आंदोलन छेडण्यात येईल, असा इशारा रणजित राजे भोसले यांनी दिला. धुळे क्राईम न्यूजसाठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
निवडणुकीच्या पूर्वी युती सरकारने अतिशय मोठ्या गाजावाजा करून लाडक्या बहीण योजनेची सुरुवात केली, पण जसा निवडणूक लागली ते सत्तेत आलं तर या ठिकाणी लाडक्या बहिणींना फसवण्याचं काम या युती सरकारने सुरू केलेलं आहे. विविध कारणं देऊन इन्कम टॅक्स असेल, फोर व्हीलर असेल, शेती असेल, या इतर कारणाने असंख्य लाखो महिलांचे नावं या योजनेतून वगळण्याचं काम युती सरकार करत आहे. हे एक प्रकारे महिलांची फसवणूक आहे, लाडक्या बहिणींची फसवणूक आहे. या निमित्ताने धुळे शहर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार पक्षाच्या वतीने या ठिकाणी आम्ही आंदोलन केलं आणि आदरणीय जिल्हाधिकारी साहेबांना भेटून निवेदन दिलेलं आहे की जर एकही या जिल्ह्यातील शहरातील एकही लाडक्या बहिणीचं नाव या योजनेतून कमी केलं किंवा वगळण्यात आलं तर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अतिशय तीव्र स्वरूपाचं आंदोलन त्या महिलांना सोबत घेऊन केल्याशिवाय राहणार नाही, असा इशारा या निमित्ताने आम्ही दिलेला आहे.